mumbai विद्यापीठाची सिनेट निवडणूक अखेर होणार आहे. राज्य सरकारनं दिलेली स्थगिती mumbai हायकोर्टानं उठवली आणि त्यामुळे उद्या सिनेटची निवडणूक पार पडेल. mumbai हायकोर्टाच्या निर्णयानं विद्यार्थी संघटनांना मोठा दिलासा मिळाला असून निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. mumbai विद्यापीठातल्या 10 जागांसाठी आता उद्या निवडणूक होणार आहे. यामध्ये ठाकरेंची युवा सेना आणि आभाविपमध्ये प्रमुख लढत होणार आहे, तर वंचित बहुजन आघाडी आणि छात्र भारती विद्यार्थी संघटनांचे उमेदवार सुद्धा रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे उद्याची होणारी निवडणूक रंगतदार होणार असून कोण बाजी मारतो याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
mumbai विद्यापीठाची सिनेट निवडणूक जी काल रात्री स्थगित केली गेली होती, त्याच्यात एका रात्रीत युवा सेनेने उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली व आम्ही उच्च न्यायालयाचे खूप खूप आभार मानू इच्छितो, कारण उच्च न्यायालयाने त्याची तातडीने सुनवाई करून आज विद्यापीठाच्या विरोधात आदेश देत उद्याच्या उद्या म्हणजे 22 सप्टेंबर रोजी निवडणूक घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. हा विजय हा केवळ युवा सेनेचा नसून हा 13,500 पदवीधरांचा आहे.
Zee 24 Taas.